नमस्कार मित्रांनो, मी विलास उपासे, माहिती कट्टा या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजकाल जर बऱ्याचशा योजना जाहीर होत आहेत. अनेक अनेक योजनांचे पैसे हे लाभार्थ्यांना डीबीटीद्वारे मिळत आहेत आणि डीबीटीद्वारे मिळत असताना आधार कार्ड हे सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, कारण डीबीटी म्हणजेच आधार कार्ड नंबरवरून तुम्हाला तुमच्या आधार कार्डला जे कोणती बँक लिंक आहे त्या बँकेमध्ये पैसे ट्रान्सफर होत आहेत. परंतु अनेक लाभार्थ्याकडे 2, 3, 4 असे खाते, बँकेचे खाते आहेत, त्यामुळे त्यांना समजत नाही की नेमकं मला कोणत्या बँकेमध्ये माझे पैसे येत आहेत. त्यामुळं ही एक अतिशय सोपी पद्धत आहे. आपण एक छोटे 2-3 मिनिटांमध्ये ती पद्धत आपण जाणून घेणार आहोत की नेमकं तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे आणि ते कसं चेक करायचं, त्याचं पोर्टल कोणतं आहे, याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका. चॅनलवरती सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
सर्वप्रथम तुम्हाला तुमचं गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोममध्ये NPCI असं टाईप करून याला सर्च करून घ्यायचं आहे. त्यानंतर जी पहिली वेबसाईट येईल, जी काही लिंक पहिली येईल ती लिंक ओपन करून घ्या. ही लिंक मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे. ती लिंक ओपन झाल्यानंतर तुमच्या पुढे एक असा डॅशबोर्ड ओपन होईल. तर इथे बघा, तुम्हाला इथे कंझ्युमर म्हणून दिसत आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कंझ्युमरवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला दिसत असेल खाली भारत आधार सीडिंग इनेबलर BASC, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या पुढे एक असा डॅशबोर्ड ओपन होईल. ही साईट थोडीशी चेंज झालेली आहे. आता तुम्हाला इथे वरती तुमच्या डाव्या बाजूला 4 आडव्या रेषा दिसत असतील, हे इथे यावरती तुम्हाला टच करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे 2-4 ऑप्शन दिसत असतील. यामध्ये चौथ्या नंबरचं ऑप्शन आहे आधार मॅप स्टेटस म्हणून आहे, त्यावरती तुम्हाला टच करायचं आहे. त्यावरती क्लिक करून घ्या, त्याला ओपन करून घ्या आणि इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर जो असेल तो व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर खाली दिलेला कॅप्चा पण तुम्हाला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. जो काही कॅप्चा आहे तो व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला चेक स्टेटस हे ग्रीन कलरचं बटन दिसत असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. तो OTP तुम्हाला इथे जसाच तसा कॉपी पेस्ट करायचा आहे. आलेला OTP जसा तसा कॉपी करून झाल्यानंतर सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय की तुमचे सर्व काही डिटेल्स आलेले आहे. आधार कार्ड मॅपिंग स्टेटस म्हणजे इनॅबल फॉर DBT, म्हणजे तुमचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक आहे. इनॅबल असेल याचा अर्थ तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे.
आणि त्यानंतर तुम्ही थोडंसं खाली आलात तर तुम्हाला इथे दिसेल की तुमच्या आधार कार्डला नेमकं कोणती बँक लिंक आहे. तर तुमच्या आधार कार्डला जसं की मी इथे दिसत आहे, माझ्या आधार कार्डला स्टेट बँक ऑफ इंडिया he link आहे. असं तुम्ही तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे ते पाहू शकता. अगदी 2 मिनिटाची प्रोसेस आहे आणि त्याच तुमच्या खात्यामध्ये अनेक योजनांचे पैसे लाभार्थी जसे DBTद्वारे येत आहेत. तर मित्रांनो, ही अतिशय सोपी पद्धत होती, अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन अपडेटसाठी माहिती कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.